माजी मंत्री आदित्य ठाकरे यांची पत्रकार परिषद. लोकायुक्त यांना स्ट्रीट फर्निचर घोटाळ्याची माहिती पुरवली होती. आजच मला त्याचं उत्तर मिळालंय. पालिका आयुक्तांना आणि मला सुनावणीला बोलवलंय. अपेक्षा आहे की आयुक्त स्वतः उपस्थित राहतील. घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं की आम्ही चौकशी लावली आहे. चौकशी कुठे झाली, काय झाली, काहीच माहीत नाही. 22-25 कोटींची कामं दिली होती, ती आता थांबली आहेत. मुंबईची लूट सुरू आहे, पण आम्ही ते होऊ देणार नाही. आणखी एक विषय आहे, तो म्हणजे रोड्स घोटाळ्यांचा. BMCला मान्य करावं लागेल. ॲडव्हान्स मॉबिलायझेशन 625 कोटी रुपयांचं ते थांबवलं, म्हणजे आपण 1,250 कोटी रुपये वाचवले. सगळ्या परिस्थितीला फक्त घटनाबाह्य मुख्यमंत्री जबाबदार आहेत. सगळे रस्ते कॉन्क्रीटचे करायचे नसतात हेच त्यांना माहिती नाही. तुम्हाला एक्सपोज केल्याचा आम्हाला आनंद नाही, पण मुंबई आणि महाराष्ट्राची लूट तुम्ही दिल्लीच्या आदेशाने करता याचं दुःख आहे. MTHLचं काम आमचं सरकार पडलं तेव्हा 83% काम पूर्ण झालं होतं. 1.5 वर्ष तुम्हाला 15% पूर्ण करायला लागतात. उद्घाटन करण्यासाठी मुद्दाम 5% कामं बाकी ठेवली स्वतःच्या स्वार्थासाठी. नवी मुंबई मेट्रो लाईन 5 महिने तयार होती पण बंद होती. प्रेशर आणल्यानंतर सुरू झालं. दिघा स्टेशन हा सुद्धा तसाच विषय आहे. 8 महिन्यांपासून तयार आहे पण सुरू नाही, कारण उद्घाटनाला वेळ नाही. कायदा सुव्यवस्था आहे त्यावर प्रश्नचिन्ह आहे. वरच्या सभागृहात ताकद मिळते, खालच्या सभागृहात मिळत नाही. मी जितकी ताकद मिळाली होती त्यात 2 प्रश्न विचारले. मुख्यमंत्र्यांना एकच स्क्रिप्ट दिली जाते, भाजप त्यांची स्क्रिप्ट सुद्धा दुसरी दिली जात नाही. प्रेस समोर बसून बोला, डिपार्टमेंट समोर बसा, 1 to 1 बोलो. दाखवण्यासाठी लाल दिवे काढले असतील, पण उद्घाटनासाठी आजही VIP culture सुरू आहे.
म्हणजे जास्ती काही प्रेस कॉन्फरन्स होणार नाही, काही कॉन्ट्रोवर्सी होणार नाही अशी अपेक्षा आहे. पण ह्यात सर्वात महत्त्वाची एक गोष्ट आहे की आपल्या सर्वांना मला सांगायचं आहे, हे मी आपल्याला सांगू इच्छितो की मागच्या 2 आठवड्यापूर्वी सन्माननीय लोकायुक्त महोदयांना मी पत्र लिहिलं होतं आणि त्या पत्राद्वारे मी आपल्या राज्यामध्ये, आपल्या मुंबईमध्ये स्ट्रीट फर्निचरचा जो घोटाळा झालेला आहे साधारणपणे 263 कोटीचा, याची माहिती कळवली होती. आजच मला लोकायुक्त महोदयांकडून उत्तर आलेलं आहे की त्याची सुनावणी त्यांनी फेब्रुवारीच्या महिन्यात ठेवलेली आहे. त्याच्यात मला बोलवलेलं आहे, मुंबईच्या आयुक्तांना बोलवलेलं आहे, प्रशासक जे आहेत आणि नगरविकास विभागाचे जे सचिव आहेत त्यांना बोलवलेलं आहे. माझी हीच अपेक्षा राहील की मुंबई म्युनिसिपल कमिशनर स्वतः उपस्थित राहतील, कारण आत्तापर्यंत उत्तर द्यायला ते नकार देतात किंवा कुठेतरी समोर येत नाहीत. आपल्याला माहिती असेल की लोकायुक्तांकडे जसं मी हे पत्र लिहिलेलं आहे आणि स्ट्रीट फर्निचरचं जे आत्ता मी तुम्हाला माहिती सांगितली, ही आपण गेल्या अनेक महिन्यांमध्ये हे जे काही हा जो घोटाळा झालेला आहे तो लोकांसमोर आणलेला आहे. त्याच्यात वादविवादापेक्षा अनेक स्टेटमेंट्स घटनाबाह्य राज्य सरकारकडून समोर आलेले आहेत.
जुलैच्या अधिवेशनामध्ये आपल्याला आठवत असेल, पावसाळी अधिवेशन जे असतं त्याच्यात समोर आलं की जे घटनाबाह्य मुख्यमंत्री आहेत त्यांनी सांगितलं आम्ही याच्यात चौकशी लावलेली आहे. पण चौकशी लागली आहे, नाही लागली आहे, कोणाची चौकशी झाली आहे का, कोणाला प्रश्नोत्तर कोणी केली, कोणी कोणाला काय विचारलं, ह्याची अजून माहिती कुठेही लोकांसमोर आली नाही ना प्रेससमोर आलेली आहे. एक भाजपचे आमदार आहेत, त्यांनी हाऊसमध्ये उभं राहून सांगितलं होतं की आता टेंडरच रद्द झालेलं आहे. असं कुठेही न होता अजूनही मला वाटतं 22 की 25 कोटी त्या कॉन्ट्रॅक्टरला दिलेले आहेत, तिथे काम थांबलेलं आहे. पण ते 22 ते 25 कोटी का दिलेत तुम्ही, नक्की कुठच्या कामासाठी दिलेले आहेत, त्याच्यावर पुढे काही कारवाई झाली आहे का, ह्याच्यावर कुठेही काही उत्तर आलेलं नाही आहे. डिपॉझिट जप्त झाले का, अजून उत्तर आलेलं नाही आहे. आणि मला वाटतं म्हणूनच हे सगळे महत्त्वाचे जे प्रश्न आहेत स्ट्रीट फर्निचर घोटाळ्याचे, हे आम्ही लोकायुक्त महोदयांसमोर उपस्थित करू. आणि हीच अपेक्षा आहे की ह्याच्यातून न्याय नुसतं आम्हाला नाही तर आम्ही लढतोय ज्या मुंबईसाठी, ज्या महाराष्ट्रासाठी, त्या मुंबई आणि महाराष्ट्राला न्याय मिळेल. कारण आज ही लूट जी सुरू आहे ती दिल्लीश्वरांच्या आदेशांवर अहमदाबाद असेल, सुरत असेल, इथून ही लूट सुरू आहे मुंबईची, आणि ती आम्ही लूट होऊ देणार नाही हा आम्ही निश्चय करून पुढे निघालेलो आहे. जसं हा स्ट्रीट फर्निचरचा एक महत्त्वाचा विषय आहे, तसं कदाचित इकडे समोर बसलेल्या प्रेसच्या मंडळीला कंटाळा येईल, पण प्रत्येक महिन्यात जानेवारी 15, 2023 पासून मी रोडच्या घोटाळ्याचं प्रत्येक महिन्यात प्रेस कॉन्फरन्स घेऊन नवीन एक विषय त्यांचा एक्सपोज करत असतो. गेल्या 2 आठवड्यात मी जास्ती बोललो नाही कारण अधिवेशन सुरू होतं, पण तरी देखील आपल्याला माहिती असेल की जो काही रोडचा घोटाळा आम्ही लोकांसमोर आणला त्याच्यात BMCला मान्य करायला लागलं आणि साधारणपणे 400 कोटीचे जे व्हेरिएशन होते ते त्यांना थांबवायला लागले, रद्द करायला लागले. तो देखील आम्ही लोकायुक्तांसमोर नेणार आहोत विषय. पण त्याचसोबत त्यांना ॲडव्हान्स मोबिलायझेशन कदाचित मुंबईच्या इतिहासात पहिल्यांदा जो देणार होते 625 कोटीचा, तो देखील माझ्या प्रेस कॉन्फरन्सनंतर थांबवायला लागला. म्हणजे एकंदर ह्या वर्षात आपण मुंबई महानगरपालिकेचे 6080 कोटीच्या घोटाळ्यातून 1,250 कोटी वाचवू शकलेलो आहे. दक्षिण मुंबईचे जे कॉन्ट्रॅक्ट आहेत, तिकडचा कॉन्ट्रॅक्टर आहे त्याला रद्द केलं आहे, टर्मिनेट केलं आहे आणि तो कॉन्ट्रॅक्टर साहजिक आहे ते गेलेत कोर्टामध्ये. आता कोर्टामध्ये गेल्यानंतर आपल्याला माहिती आहे की जे प्रशासक आहेत त्यांनी एका वेगळ्या विश्वासाने सांगितलं की आम्ही 21 दिवसात हे टेंडर पूर्ण करू. असं विश्वास आणि आश्वासन देणारे या सरकारमध्ये खूप बसलेले आहेत. तरी देखील ते टेंडर जसंच निघालं, जसं पेपरमध्ये आलं तसं आपल्याला माहिती, मी एक जगजाहीर पत्र म्युनिसिपल कमिशनरनं लिहिलं की 300 कोटी कमी कसे पहिल्या टेंडरमधून ह्या टेंडरमध्ये काही रस्ते कमी केलेत का, वगळले आहेत का, काही टेंडर बायफर्केट केले का? पण हे सगळं होत असताना मला अजूनही उत्तर आलेलं नाही, 15 दिवस झाले उत्तर आलेलं नाही. पण ते जे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांनी कोर्टातून त्या सगळ्या दक्षिण मुंबईच्या रस्त्यांवर नवीन टेंडरवर स्टे घेतलेला आहे.
आता ह्याचा अर्थ हा आहे की 11 जानेवारीपर्यंत जर हा स्टे असेल तर 11 जानेवारीपर्यंत हे नवीन टेंडर पुढे हलू शकत नाही. तुम्ही विचार करा, एकंदर आम्ही जो प्रश्न विचारत आहोत गेल्या 15 जानेवारीपासून की हे रस्ते नक्की होत आहेत तरी कधी, सुरू कधी होत आहेत? 31 मे पर्यंत हे रस्ते झाले नव्हते. आम्हाला एक यादी आली होती जी तुम्हाला सर्क्युलेट केलेली मी आधीच यादी, की 50 रस्ते आम्ही सेफ स्टेजला आणू. सेफ स्टेज म्हणजे काय, पावसाळ्याच्या आधी डागडुजी करून बाजूला ठेवून देऊ. पण ते रस्ते पूर्ण नाही झाले. ह्या मुंबईच्या इतिहासात 50 रस्ते हा सर्वात कमी आकडा होता, पण ते रस्ते पूर्ण नाही झाले. नवीन रस्त्याची सुरुवात नाही झाली. जे 21-22चे रस्ते आहेत त्यांना सांगितले गेले, मुंबई महानगरपालिकेला आदेश आहेत की हे रस्ते देखील सुरू करू नका. असं वाटायला नको की आधीच्या कारभारातले रस्ते सुरू झालेले आहेत कामाला आणि हे रस्ते सुरू झाले नाही आहेत. आत्ता पण तुम्ही मुंबईत, मी आज जाहीर दावा करत आहे म्युनिसिपल कमिशनरना, चला आम्ही सगळे प्रेसचे इथे लोक आहोत, आम्ही सगळे विरोधी पक्षातले लोक आहोत, आम्हाला यादी द्या कुठे कुठे नवीन रस्ते सुरू झाले त्या 23च्या यादीतले, आम्ही तुमच्यासोबत यायला तयार आहोत आणि प्रत्येक वॉर्डमध्ये जाऊ आणि कुठे कुठे रस्ते कुठपर्यंत होत आहेत, काय नक्की काम झालंय, कसं काम झालंय हे बघायला आम्हाला जाहीर निमंत्रण द्या, आम्ही येतो. पण ती करायची त्यांच्यात हिंमत नाही, क्षमता नाही म्हणून उत्तर देत नाही. पण आज तुम्हाला सांगतो, हे रस्ते पुन्हा एकदा दक्षिण मुंबईचे असतील किंवा सर्वत्र मुंबईचे असतील, हे रस्ते अजून एक वर्ष असंच निघून जाईल, पण रस्ते पूर्ण होणार नाहीत. आणि ह्याच्यात सर्वात जबाबदार एकच व्यक्ती आहे, ते म्हणजे आपले घटनाबाह्य मुख्यमंत्री. जे काही त्यांना विचार सुचला होता की सर्व रस्ते आम्ही कॉन्ट्रॅक्टरला देऊन कॉन्क्रीटचे करू, खरं तर सगळे रस्ते कॉन्क्रीटचे करायचे नसतात, पण हे त्यांना माहितीच नसेल. दुसरी गोष्ट म्हणजे ट्रॅक्टर आणि कॉन्ट्रॅक्टर ह्यामधला फरक न कळत असलेल्या मुख्यमंत्र्यांकडून अपेक्षित तरी काय करायचं आम्ही? आणि म्हणून आज परत एकदा सांगतो मी की जे मुंबईचा रस्त्याचा घोटाळा झालाय तो देखील लोकांसमोर आहे. या येत्या 15 जानेवारीला एक वर्ष होईल. ठीक आहे, आम्हाला ह्याच्यात काही आनंद नाही की बघा तुम्हाला एक्सपोज केलं, बघायला तुम्हाला एक्सपोज केलं, पण दुःख या गोष्टीचं आहे की ज्या मुंबईवर, ज्या महाराष्ट्रावर तुम्ही प्रशासक म्हणून बसलात, घटनाबाह्य मुख्यमंत्री म्हणून बसलात, नुसतं लूटमार करत आहात, मुंबई आणि महाराष्ट्राची सेवा करत नाहीये आणि हे दिल्लीच्या आदेशावर तुम्ही मुंबईची आणि महाराष्ट्राची लूट करताय, ह्याचं दुःख आम्हाला आहे. पहा ना, आज कुठचं काय काय रस्ते तुम्ही आता 25 तारखेला गुड गव्हर्नन्स डे साजरा करणार आहात, पण महाराष्ट्रात खरोखर गुड गव्हर्नन्स आहे का? गव्हर्नन्स तरी आहे का? मुळात गुड तर सोडा, गव्हर्नन्स आहे का? MTHL Mumbai trans harbour link जेव्हा आमचं सरकार पाडलं गेलं गद्दारी करून खोके खाऊन, तेव्हा साधारणपणे 83% हे काम पूर्ण झालं होतं. 1.5 वर्ष लागतं तुम्हाला पुढची 15% पूर्ण करायला. एक महिन्यापूर्वी जेव्हा प्रश्न विचारला तेव्हा MMRD कडून उत्तर आलं, मला वाटतं प्रेसमध्येच आलं की अजून 5% काम बाकी आहे. म्हणजे काय केलेलं आहे यांनी, रंगरंगोटी, लेन मार्किंग बाकी ठेवलेली. ही सरकारी स्ट्रॅटेजी असते की एखादं उद्घाटन वेळेवर करायचं नसेल तर लेन मार्किंग वगैरे बाकी ठेवतात. 25 डिसेंबरची तारीख मिळाली म्हणून अजूनही ते काम उद्घाटन झालं नाहीये. जे काम मुंबईला रिज्युविनेट करेल, जे काम नवी मुंबईला कनेक्ट करेल, हे काम अजूनही तयार नाही झालेलं आहे.
MTHL आणि इतर जी उद्घाटनं रखडलेली आहेत त्याला VIP culture responsible आहे. तर कोण हा VIP याचा वेळ मिळत नाही?
बघा, ह्याच्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे 2014ला जेव्हा केंद्रात सरकार आलं नवीन, त्याच्यात असं सांगितलं गेलं होतं की VIP culture आम्ही काढून टाकू. ठीक आहे, दाखवण्यासाठी कदाचित लाल दिवे वगैरे काढले असतील, पण आज हे सरकार महाराष्ट्रामधलं आपण पाहत असाल, जे घटनाबाह्य सरकार आहे, जे इलिगल आहे, करप्ट आहे, भ्रष्ट सरकार आहे, ते नुसतं कोण ना कोणतरी मुख्यमंत्री असेल, मंत्र्यांची वेळ नसेल मिळत म्हणून ही सगळी कामं रखडून ठेवतात.
कोण VIP असा
आता हे त्यांनी ठरवलं पाहिजे कोणाला उद्घाटन द्यायचं. तर त्यांच्याकडे एक मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री आहेत. आता भांडत ते बसतात की कोणी तिथे नागपूरमध्ये कुठे कोण गेलं नाही गेलं,
किंवा का पंतप्रधानांच्या याच्यात वेळ घेतला?
आदित्यजी, दिशा सालियन प्रकरणावरून तुमच्यावरती आरोप केले, SIT गठीत केली. शर्मिला ठाकरे यांना ज्यावेळी याबद्दल विचारलं गेलं, त्यांनी सांगितलं की आदित्य असं काही करेल असं आम्हाला वाटत नाही, अशा पद्धतीचे.
पण त्याचं आम्ही उत्तर दिलेलं त्याच्या काही बोलण्याचं.
आणि तुम्ही आभार मानले, त्याच्यानंतर ते असं म्हणतात की आभार मानण्याची संधी आम्हाला.
बघा, आजचा महत्त्वाचा विषय कुठचा आहे आणि महत्त्वाचा विषय मी एवढ्यासाठी पुन्हा पुन्हा मांडतोय कारण हा जो विषय आहे घोटाळ्याचा, हा तुमच्या आमच्या खिशातून पैसे टॅक्सपेअर म्हणून गेलेले आहेत, मुंबईला लुटत आहेत आणि हे सगळं इतर गोष्टी निर्माण करून ही आपल्यासमोर जे काही धोकं निर्माण करतात ना, हे सगळं लूट करण्यासाठी, त्याच्यावर आपण बळी पडू नये म्हणून मी पुन्हा एकदा तुम्हाला त्याच मूलभूत प्रश्न आणेन की दिघा स्टेशन 8 महिने पेंडिंग आहे, उरण लाईन किती महिने पेंडिंग आहे, डोंबिवली मानकोली कनेक्टर अजून उद्घाटन झालेलं नाही आहे, MTHLचं पेंडिंग आहे. पुन्हा एकदा सांगतो, लोकायुक्तांसमोर आम्ही जी कंप्लेंट केलेली आहे त्याचं आता हिअरिंग लावलेलं आहे. रस्त्याचा घोटाळा 6,000 कोटीचा घोटाळा आहे, 1,700 कोटीचा जो ब्युटिफिकेशनचा घोटाळा, त्याच्यात देखील आमच्याकडे आता डॉक्युमेंट चांगले आले आहेत, ते आम्ही लवकरच फोडू तुमच्यासमोर.
एक त्याला प्लोमिन छेडाला ऑक्सिजन मिळाला.
मी तुम्हाला सांगितलं ना, तेच सांगितलंय. पहिली गोष्ट म्हणजे मुख्यमंत्र्यांची स्क्रिप्ट दिलेली आहे, ते पीक कॅपॅसिटी त्यांची तेवढीच आहे. मागच्या वर्षी पण त्यांनी तीच वापरली, या वर्षी पण तीच वापरतात. पीक कॅपॅसिटीला आता ते हिट झालेत, नवीन काही बोलतच नाही आहेत.
पर इसमें तथ्य है कि वो आपके दोस्त है.
स्क्रिप्ट कोणाची आहे? स्क्रिप्ट कोणाची आहे?
स्क्रिप्ट भाजपकडून येते, अजून कोण त्यांच्या मागे चालवतं कोण त्यांना?
मग त्यांचं म्हणणं आहे की, तुमचं म्हणणं आहे की आरोपांमध्ये तथ्य.
बघा, जे जे त्यांना जे ते ज्यांना घाबरतात त्यांच्यावर ते आरोप करतात. मी जे आरोप केले त्यांची उत्तरं तर द्यावी. मी तर त्यांना किती वेळा चॅलेंज केले मुख्यमंत्र्यांना, जे घटनाबाह्य आहेत, जे आमच्याकडे राज्य लुटत आहेत आमचं, त्यांना किती वेळा चॅलेंज केलंय की या चला वेदांता फॉक्सकॉन गेलं कसं महाराष्ट्रातून बोलूया, या घोटाळ्यांबद्दल बोलूया, वन ऑन वन करा, पाहिजे तर डिपार्टमेंट सोबत बसवा, पण प्रेस समोर बसा आणि बोला.
पण एक क्लॅरिटी द्या ना प्लीज की रोमनला तुम्ही ओळखता का?
क्लॅरिटी म्हणजे पहिलं तुम्ही ह्याच्यावर क्लॅरिटी विचारा ना त्यांना, तुम्ही त्यांच्याकडून आलात का?
ते तर आम्ही करतो. अरे नाही, तसं नाही, तुम्हाला विचारतोय मी.
हां.